शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, शेतकऱ्यांच्या चॅनलमध्ये अ, स्वागत आहे. मित्रांनो, आज वार अ, रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आज धना या अ, त्यांच्या भाजीला अ, चांगला बाजारभाव मिळाला. ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर अ, त्यांच्याशी आपण आज कसा धना पिकवला त्यावर माहिती घेणार आहोत. तर आपलं नाव सांगा.
रवींद्र बापूराव मस्के, सुलतानपूर तालुका, आंबेगाव, जिल्हा पुणे.
गाव कुठलं? तर मला सांगा, तुम्ही जेव्हा आज धना आणला होता तो किती आणला होता?
हां, आज दाना साधारणतः आम्ही अकराशे दाना आणलाय.
अकराशे जुडा घेऊन आले होते.
हो,
आणि अ, बे- अजून आहे का शेतात?
शेतामध्ये आहे ना अजून.
अजून शेतात किती असेल तरी?
साधारणतः असेल पाचशे सहाशे असेल अजून.
पाचशे सहाशे. तर आता मला सांगा, हे अकराशे आणि पाचशे सहाशे याचा किती बी टाकलं तुम्ही?
आम्ही साधारणतः आठ किलो टाकलो होतं, पण पावसाच्या अभावामुळं
म्हणजे थोडंसं पावसाने नियोजन बिघडवल्यामुळं थोडं गळीत कमी झालं.
गणित कमी झालं.
बरं, तर आता मला सांगा, ही पिकवली कशी, थोडी बाकी शेतकऱ्यांना त्याची माहिती कळू द्या.
वरून बेव घेतली होती आणि काकरी पाडली होती त्याला, आणि त्या काकरीवरती हा दाणा निघालेला आहे.
हां आणि
आणि ते पाऊस जिथं जिथं म्हणजे मग पाणी थांबलं नाही ना त्या ठिकाणी चांगला झाला,
हां हा, म्हणजे पाणी नि निचरून गेलं तिथं तर चांगला आहे.
तिथंच दाणा चांगला आला.
आणि आता ते जे पाण्याचं नियोजन केलं, त्याच्यानंतर तुम्ही खताचं नियोजन कसं केलं होतं?
खत पहिलं काय आम्ही अठरा अठरा हे टाकलं होतं.
किती दिवसात सोडलं होतं काय?
त्यानंतर पहिल्यांदा सुरुवातीला पहिलं आपलं तणनाशक मारलं सहाव्या सातव्या दिवशी.
हां हां
त्यानंतर मग तो वर आल्यानंतर मग पाण्यातूनच सोडलं.
हां
पहिलं शेणखत असल्यामुळं जोर धरला त्याला, त्यामुळे ते जास्त चांगलं जोमात आलं होतं.
हां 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 बरं, किती दिवसात तुमचा हा धना काढायला आला?
हा सव्वा महिना झाला.
सव्वा महिन्यात आहे बघा, यांनी एकदम फायटर असा धना आणला होता. अशोक जातीचा हा धना आहे आणि तो त्यांनी एकवीस दिवसात काढला.
हो,
तर त्याच्यानंतर फवारणी वगैरे किती दिवसात केली तुम्ही?
फवारणी लगेच आम्ही मग तीन पानं आल्यानंतर फवारणी घेतली होती.
कुठलं औषध फवारलं काय?
औषधं वगैरे सगळी ते दुकानदारालाच माहिती असतात, आम्हाला काही शेतकरी त्याप्रमाणेच मारलं.
त्यांनी जे दिलं त्याप्रमाणे त्याच्या सल्ल्यानुसार तुम्ही फवारणी वगैरे केली, त्याच्यामुळे तुमचा एकवीस दिवसाचा एवढा फायटर दाना आला.
हो, आला. हो हो हो.
अशोक जाती दाना होता तुमचा. तर मला सांगा, आता हे तुमचा जो बाजारभाव झाला त्याचा साधारण काय बाजारभाव आज शंभर जोड्यांना तुम्हाला मिळाला?
आम्हाला त्रेचाळीस रुपये जुडीप्रमाणे भाव मिळाला.
हा, म्हणजे त्रेचाळीसशे रुपये शंभर जोड्यांना झाला.
मग शेकडा शेकडा त्रेचाळीस रुपये.
बरोबर, शेकडा त्रेचाळीसशे रुपये झाला आणि त्रेचाळीस रुपये जोडी झाला असं म्हणजे.
हो हो.
तर आता हे बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता बा, आज बाजारबद्दल काय नियोजन करायला करायला केलं म्हणजे?
मी एकच सांगेल का बाबा आत माझं चांगलं झालं आहे, पण इतरही शेतकऱ्यांचं चांगलं व्हावं.
हां हम्म. हा, नाही, चांगलं बाजारभाव यासाठी काय करावं, कशी निगा राखावं ते सांगा थोडं.
काय म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपण आपल्या शेतामध्ये जास्त पाणी होईल, पाऊस पाणी पडतोय याच्याकडे जास्त काळजी घेतली पाहिजे.
हां हां
पाणी जिथं साचतं आहे तिथून पाणी काढून दिलं पाहिजे.
बरं. हम्म. बरोबर.
आणि त्यानंतर कसं आहे, वेळोवेळी फवारण्या वगैरे करणं फार गरजेचं आहे. आता व्हायरस पण आलेला आहे, त्या व्हायरसला पण जपणं आहे, कारण खालून मुळीपासून ते पिवळकी चालू झालेली आहे आता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता आमच्या बागडी सारख्या ठिकाणी तिकडं पण आता असा व्हायरस आलेला आहे का खालून जुडीला पिवळ पिवळटपणा येतो, पिवळटपणा.
हम्म. हम्म. हां, म्हणजे पानं पिवळं सुरुवात होती, सुरुवातीलाच होत तसं.
हो हो. त्यामुळं ते काय झालं त्याला मग बाजार मिळत नाही इकडं मार्केटला.
हां हां, म्हणजे क्वालिटी जर कमी डाऊन झाली तर मा बाजार पण डाऊन होतो.
क्वालिटी. हो,
तर त्यासाठी काय नियोजन केलं तुम्ही? त्यासाठी काय कुठलं औषध फवार काय?
पाणी जास्त सोडायचं नाही,
हा, म्हणजे पाऊस चालू असताना पाणी कमी सोडायचं किंवा मग पावसावर जर जमत असेल तर पावसावर ॲडजस्ट करून घ्यायचं.
कमी सोडायचं. हा, त्याच्यावरती अवलंबून आहे सगळं.
बरं, आता तुम्ही मला सांगा, आता हे जे बाजारभाव झालेत त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मी समाधानी आहे, परंतु इतर जे शेतकरी आहेत माझे माझे मित्र आहेत काही, त्यांच्या पण डोळ्यामध्ये जे अश्रू आहे ते पण मायला प- बाप शेतकऱ्यांचं सगळ्या सरकारने बघून त्यांनाही न्याय मिळावा अशी माझी विनंती असेल.
हां. हं. हं, हं. हं. हं.
तुमच्या या
बरं, आता मला असं मला सांगा, आता हे जे चांगलं बा बाजारभाव मिळालं, नियोजन केलं, सगळं झालं, पण आता हे जे बा तुम्ही हे जे सगळं हे तयारी केली, सगळं केली, त्याच्यामुळे हा धंदा बाहेर तुमचा धना एकदम फायटर आला.
हो.
पण आता आता पाऊस, आता हिवाळा लागतोय, हिवाळ्यात काय नियोजन केलं तर काय बुवा कसं होईल, थोडं त्याबद्दल सा माहिती आहे का तुम्हाला काय, तर सांगा मला.
हो. आम्ही वर्षभर दाना आणि मेथी ना हे पिकवतच राहतो.
हं. हां, मग आता हिवाळ्यात काय केलं पाहिजे बुवा ह्याच्यात?
मग आता हिवाळ्यामध्ये साधारणतः मेथीकडे जास्त कल घ्यायला पाहिजे.
बरोबर.
मेथीकडे जास्त कल घेतला तर चांगलं होईल.
हं.
त्यानंतर कारली आहे, जी तांगटी अं, म्हणजे आपण जे अं, विलीवरली जी फळबाग असते ती जास्त प्रमाणात घ्यावा आता, कारण लोकांना त्याच्याकडे आवड राहते खाण्यासाठी, त्याला बाजारभाव हमखास मिळतो मग.
हं. वेलवर्गीय, हां. बरं. बरं, चालेल, धन्यवाद. तुम्ही छान छान माहिती दिली. आता आम्ही धन्यवाद.
नमस्कार.